व्हॅलेंटाईन सर्कल इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये 25 वर्ष अखंडपणे आपली सेवा देणाऱ्या शिक्षिका मीना दुधनीकर यांचा सन्मान सोहळा उत्साहात पार पडला. 13 सप्टेंबर रोजी व्हॅलेंटाईन सर्कल इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये शिक्षक दिनाचं औचित्य साधून शिक्षकांचा सन्मान सोहळा पार पडला. शाळेच्या रौप्य महोत्सवी वर्षानिमित्त 25 वर्ष अखंड ज्ञानदान करणाऱ्या शाळेच्या उपमुख्याध्यापिका मीना दुधनीकर यांचा शिक्षक दिनाच्या औचित्यानं सहपरिवार संस्थेकडून सन्मानपत्र देऊन सत्कार करण्यात आला. त्यांच्या कार्याची रूपरेखा पर्यवेक्षिका सुनीता मंद्रुपकर यांनी सादर केली. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून शाळेच्या संस्थेचे अध्यक्ष उमाकांत मेंढापुरे, उपाध्यक्ष यमुना दिड्डी, सचिव संतोष गड्डम आणि सहसचिव नागेश शेंडगे यांची उपस्थिती होती. दीपप्रज्वलनानं कार्यक्रमाची सुरुवात झाली. शाळेच्या मुख्याध्यापिका कल्याणी GH यांनी प्रमुख पाहुण्यांचं स्वागत आणि उपस्थित मान्यवरांचा सत्कार केला. या सन्मान सोहळ्यासाठी संस्थेचे सचिव संतोष गड्डम सरांच्या परिवारातर्फे दरवर्षी तीर्थक्षेत्र तिरुपती बालाजी दर्शनासाठी रोख रक्कम आणि आकर्षक भेटवस्तू देऊन सत्कार करण्यात आला. अध्यक्ष उमाकांत मेंढापुरे यांच्या वडिलांच्या स्मृतिप्रित्यर्थ शिक्षकांच्या कार्याला प्रोत्साहन देण्यासाठी आदर्श शिक्षक पुरस्कार देण्यात आला. सत्कारमूर्ती मीना दुधनीकर यांनी आपल्या भाषणातून शाळेनं दिलेल्या संधीबद्दल, संस्थापकांच्या चांगल्या सहकार्याबद्दल शिक्षकांचे आभार मानले. महाराष्ट्र राज्य शिक्षण व क्रीडा शिक्षक महासंघ संस्थेतर्फे व्हॅलेंटाईन सर्कल इंग्लिश मीडियम स्कूलचे क्रीडा शिक्षक संतोष पाटील यांना आदर्श क्रीडा शिक्षक पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन रेखा बाबानगरे आणि भाग्यश्री गिडवीर, तर आभार मेहजबीन शेख यांनी मानले.